अरे भाई, थांब, ढकलू नको.
मनाने धनाने श्रीमंत.
आदित्य असा.
इकडे इकडे
दोन फ्रेम मारू द्या, खाली करा ना. दोन फ्रेम मारू द्या फक्त, खाली करा बस.
चांगली झाला.
परत एकदा मिठी.
अं, कसं आहे, आमचे लाड कोणीच पुरवू शकत नाही म्हणून एकच लाड आहे आमच्याकडे. त्यामुळे थोडं मागे ना.
नानाला पण घेऊ.
अरे खाली कर ना, इथून काय बोलतो हे बघा.
खाली.
अहो, ते बोलताय, त्याचा आवाजच येणार नाही.
आमचा दोस्त आहे.
काय आहे, सध्या आम्हाला श्रीमंतांच्या मागे राहणं एवढाच आता पर्याय ठेवला आहे.
म्हणजे मनाने श्रीमंत हे स्पेसिफिक.
हं? मनाने, मनाने, धनाने, तनाने, हं? जनाने सुद्धा. जन मन म्हणतील काय काय, जन म्हणतील हाय हाय, अशी स्थिती. नाही, मी प्रेस इंटरव्ह्यू आहे.
काय बोलतो?
चल.